शेड भाड्याने देणे आहे. वर्धमान चौकजवळ, इचलकरंजी, साठ फुटी रस्त्यालगत वीस बाय बत्तीसचे शेड वायरिंग, गारमेंट व इतर व्यवसायासाठी भाड्याने देणे आहे. संपर्क त्र्याण्णव झिरो नऊ एकशे पासष्ट चारशे एकोणसत्तर.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अमोल सूर्यवंशी हे नगरसेवक व्हावे ही मतदारांची अपेक्षा. अमोल प्रकाश सूर्यवंशी प्रभाग क्रमांक पाच मधील इच्छुक उमेदवार. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांच्या आशीर्वादाने कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांच्या मार्गदर्शनाने इचलकरंजी शहराचे उपशहर प्रमुख अमोल सूर्यवंशी हे धडाडीचे कार्यकर्ते असून त्यांनी आधार card, ration card, Ujjwala gas, माझी लाडकी बहीण अशा विविध शासकीय योजना नागरिकांच्या घरी पोहोचवल्या. त्याचबरोबर अनेक रुग्णांची सेवा करणारे अमोल प्रकाश सूर्यवंशी या त्यांच्या कार्यामुळे प्रभाग क्रमांक पाच मध्ये नगरसेवक म्हणून निवडून यावेत व निवडून आल्यानंतर आणखी नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळणार असून अमोल सूर्यवंशी हे नगरसेवक व्हावे अशी नागरिकांची अपेक्षा आहे.